ए खाली ए मागे ए जाशील इकडे खाली. ए अरे उद्योग काय वाढीत इकडे बघा आता कुठं चाललाय. अरे बाबा ए आता यायला मागे ए आता काय माहिती आता यायला. ए बाबा काय चाललंय त्याचा काय कळलं नाही.
तर मित्रांनो, भरपूर असे असतात की व्हिडिओ आणि सेल्फी काढायच्या नादामध्ये आतमध्ये जातात. आता हा पण बघा कार्यकर्ता आतमध्ये गेलेला आहे व्हिडिओ काढण्यासाठी. तर असं धाडस कोणीही करू नका मित्रांनो, कारण की आपली एखादी चूक आपला जीव गमावू शकते. त्यामुळं सर्वांनी काळजी घ्या. आता यालासुद्धा आम्ही थोडंसं बोललं म्हणून हा मागं आलाय, पण एखादा हुल्लडबाज असतो तो पुढे पण गेला असता. सगळ्यांनी काळजी घेत चला मित्रांनो, घरी आपले आईवडील वाट पाहत असतात.
हे बघा नदीचा प्रवाह बघा किती वाढलाय, भरपूर प्रमाणात पाणी आलेलं आहे आणि हा बहादर पाण्यामध्ये उतरला होता. नदीला भरपूर मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे. भीमा नदी मित्रांनो, ही भीमा नदीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी आलेलं आहे आणि वरून अजून पाण्याचा प्रवाह आणि वाढतोय, याच्या अजून कमी झालेला नाही पाण्याचा प्रवाह, अजून भरपूर प्रमाणात पाणी आलेलं आहे इथं दिसतंय का. आणि जसा जसा टाइम वाढत चाललाय तसं तसं पाण्याचा प्रवाह वाढत चाललेला आहे.
तसेच मित्रांनो, ही आहे भीमा नदी आणि ह्या भीमा नदीचा उगम भीमाशंकर या ठिकाणावरून झालेला आहे. आणि आता 3 दिवस झाले भरपूर पाऊस झाला, त्यामुळे या नदीला पूर आलेला आहे मित्रांनो.
होणार ना झूम होणार ना,
आणि पाण्याचं प्रमाण तुम्ही बघू शकता, पलीकडल्या साईडने सुद्धा आपले जे संरक्षण भिंती बांधलेले आहे त्याच्यावरती पाणी गेलेलं आहे पूर्णपणे. आणि अजूनही पाण्याचा प्रवाह खूप वाढतोय हळूहळू. त्याच्यामुळं कोणीसुद्धा आपल्या पूर वगैरे आले का जास्त जवळ जात नका जाऊ मित्रांनो, सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या, कारण की आपली एखादी चूक आपला प्राण गमावू शकते. कारण की भरपूर असे हुल्लडबाज पोरं असतात की ते काय बोलतात त्याला आपण बोलता येईल की फोटो वगैरे सेल्फी काढायच्या नादात जवळ जातात, पाय वगैरे घसरून पडतात आणि आपला जीव गमावतात.
एवढं झूम होतंय बघ, दिसलं का हे बघ.
त्यामुळे सगळ्यांनी काळजी घेत चला.
अरे पाईप वाहून आलाय बघ, तेव्हा याच्यात गेला बघ, मोटरीचा पाईप वाहून आला एक. इथं निघन बघ, कुठं तरी मध्ये निघन आता. काळा पाईप आहे मोठा चांगला 10-15 फुटाचा आहे. तो तो निघाला बघ बरं बघ, हे बघ बघ दिसला का पाईप? हे बघ पाईप वाहून आलाय बघ, मोटारी वगैरे वाहून आले बघ.